मी तुम्हास काय केले आहे हे तुम्हाला समजले आहे काय? मी तुम्हास काय केले आहे हे तुम्हास समजले आहे काय? 2025 वर्षांपूर्वी वल्हांडणाच्या भोजन प्रसंगी प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या प्रेषितांना उद्देशून काढलेले हे शब्द. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, तो रविवारचा दिवस होता. रविवार पवित्र पाळण्यासाठी धर्मग्रामातील असंख्य भाविक पवित्र मिसा बलिदानात सहभागी झाले होते. मिसा चालू असताना 60-65च्या वयोगटातील एका व्यक्तीच्या छातीत अचानक दुखून आलं. स्वतःचा तोल स्वतःला सावरता न आल्यानं ती व्यक्ती अचानक खाली पडली. आजूबाजूच्या व्यक्तीने त्वरित त्या व्यक्तीला उचलून बाकावर झोपवलं. वेदना सहन होत नसल्यामुळे त्वरित गाडीत घालून डॉक्टरांकडे नेलं. तो हृदय विकाराचा तीव्र झटका होता. हॉस्पिटलमध्ये व्यक्तीवर उपचार चालू झाले. नातेवाईकानं परदेशात आपल्या पत्नीसह नोकरी करीत असलेल्या त्या इसमाच्या एकुलत्या एक मुलाला मेसेज पाठवला, वडिलांना हार्ट अटॅक आला आहे, हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. बातमी मिळताच क्षणाचाही विलंब न करता तो मुलगा परदेशातून आपल्या पत्नीसह त्वरित मायदेशी परतला. आपल्या अनुपस्थितीत आपल्या शेजाऱ्यांनी आणि नातेवाईकांनी आपल्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. स्वतःच्या खिशातून डिपॉझिट भरून त्वरित उपचार चालू केले. त्यांच्या या सहकार्याबद्दल, मदतीबद्दल त्या मुलाने सर्वांचे मनोमनी आभार मानले. हृदयविकाराच्या त्या पहिल्या तीव्र झटक्यातून त्या दिवशी वडील कसे बसे वाचले होते. पुन्हा अशी परिस्थिती कधी उद्भवेल काही सांगता येत नव्हते. अशा या नाजूक आणि केविलवाणी परिस्थितीत घरात वडिलांना एकटं ठेवून आपण परदेशात असणं त्या मुलाला ठीक वाटत नव्हतं. याबाबत पती पत्नी एकत्र बसून चर्चा केली, विचार विनिमय केला. त्या मुलाने आपल्या पत्नीला सांगितले, आज मी जो काही आहे ही माझ्या आई वडिलांची पुण्याई आहे, त्यांची मेहनत आणि श्रम आहेत.
परिस्थिती साथ देत नसतानाही खूप काबाड कष्ट आणि मेहनत करून वडिलांनी मला शिक्षण दिलेलं आहे. मी त्यांचे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही, फेडू शकत नाही. मला ठाऊक आहे ते स्वतःहून काही बोलणार नाहीत. तू इथं माझ्यासोबत राहा असं मला सांगणारही नाहीत. अंतर्मनीच्या वेदना आतल्या आत दाबून ठेवतील, त्याची वाच्यता कधी कोणासमोर करणार नाहीत. त्यांचा स्वभाव मला ठाऊक आहे. ते मुखाने बोलत नसले, काही सांगत नसले तरी त्यांच्या अंतर्मनीच्या वेदना मला जाणवतात, मला कळतात, मला समजतात. त्यांच्या बाबतीत एक गोष्ट मला तीव्रतेनं जाणवते, आज त्यांना माझी गरज आहे. त्यासाठी थोडाफार त्याग आणि सॅक्रिफाईस मला त्यांच्यासाठी करावं लागणार आहे आणि ते मी करावं असं मला मनापासून वाटतं. चांगला जॉब, मोठा पगार, चांगल्या सुविधा, प्रवासाचा ताप व्याप नको, ट्रेनची धक्काबुक्की नको म्हणून आपण परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी मी केवळ माझ्याच स्वतःचा विचार केला. आई विना एकट्या बाबांना उतरत्या वयात एकाकी एकटं सोडून आपण दोघं निघून गेलो. त्यांच्यासाठी पैसा आपण नियमितपणे पाठवला, परंतु पैशापेक्षा आज त्यांना माझ्या मानसिक आणि भावनिक आधाराची, माझ्या प्रेमळ स्पर्शाची आणि सहवासाची गरज आहे. रात्री अपरात्री आपल्या हक्काचं, आपल्या स्वतःच्या रक्ताचं कोणीतरी जवळ, कोणीतरी अवतीभोवती असावं असं त्यांना मनापासून वाटतं. पण ते बोलणार नाहीत. माझ्या भवितव्याच्या आड ते येणार नाहीत याची मला पुरेपूर कल्पना आहे. या बाबतीत गेले 2-3 दिवस मी सिरियसली विचार करत आहे, चिंतन करत आहे. वडिलांच्या आजारात त्यांच्या सोबत असणं महत्वाचं आहे. पगार कमी, प्रवासाची दगदग, रोजची रगतजाळ, सुविधांचा अभाव या कारणास्तव केवळ माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी आणि माझ्या वैयक्तिक हितासाठी मी केवळ माझ्या स्वतःचा विचार करून मी माझ्या वडिलांकडे, माझ्या कौटुंबिक जबाबदारीकडे दुर्लक्ष करू शकत नाही.
माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी काय काय केलेलं आहे याची मला पूर्णतः जाणीव आहे. सध्या माझ्या वडिलांना माझी गरज आहे. अशा या नाजूक परिस्थितीत मी त्यांना एकाकी आणि एकटं सोडू शकत नाही. मुलगा या नात्यानं मला माझ्या कर्तव्याची जाण आहे. या उतरत्या वयात, या आजारात मी त्यांच्या जवळ, त्यांच्या अवतीभोवती असणं महत्वाचं आहे. या निर्णयात त्याच्या पत्नीनेही त्याला साथ दिली. दोघंही हायली क्वालिफाईड होते, परंतु वडिलांच्या सेवेसाठी मायदेशी जॉब करण्याचा निर्णय दोघांनीही एकत्र बसून घेतला. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय केलेलं आहे या एकमेव जाणीवेतून. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये आपले सुवार्तिक आणि पालकीय कार्य शेवटच्या टप्प्यात असताना यरुशलेमच्या भूमीत आपल्या दुःख सहनाला सामोरे जाण्याअगोदर, या जगाचा निरोप घेण्याअगोदर प्रभू येशूनं वल्हांडणाचं भोजन आपल्या जवळच्या आणि नजीकच्या प्रेषितांसमवेत घेतलं. या वल्हांडणाच्या भोजन प्रसंगी काय काय घडलं, प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या प्रेषितांना काय काय सांगितलं याचा वृत्तांत आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण नुकताच ऐकलेला आहे. तीन महत्वाच्या आणि अद्भुत घटना 2025 वर्षापूर्वी आजच्या दिवशी घडल्या. पवित्र मिसा बलिदान, ख्रिस्त शरीर साक्रामेंताची स्थापना आजच्या शुभदिनी घडली. आपल्या शिष्यांसमवेत पहिला मिसा बली प्रभू येशू ख्रिस्तानं वल्हांडणाच्या भोजन प्रसंगी माडीवरच्या खोलीत साजरा केला. हे माझ्या स्मरणार्थ करा. जगाच्या अंतापर्यंत हे करण्याची आज्ञा त्यांनी आम्हास दिली आहे. गेली 2025 वर्ष आपली ख्रिस्त सभा ही स्मृती एकनिष्ठेने आणि श्रद्धेनं साजरी करीत आहे. तीच प्रभू भोजनाची आणि वल्हांडणाची स्मृती विश्वासानं साजरी करण्यासाठी आपण सर्वजण या समयी विश्वासानं आणि श्रद्धेनं एकत्र जमलो आहोत. वल्हांडणाची ही स्मृती, ही ऐतिहासिक आठवण प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा या भूमीवर वैभवानं येईपर्यंत जिवंत ठेवण्यासाठी ती विश्वासानं साजरी करावी म्हणून आजच्या या शुभदिनी प्रभू येशू ख्रिस्तानं धर्मगुरु पदाची, याजक पदाची स्थापना केली.
आपण सुरू केलेलं हे पवित्र कार्य अखंडपणे, अविरतपणे जगाच्या अंतापर्यंत चालू राहावं या हेतूनं आणि अपेक्षेनं. वल्हांडणाच्या भोजन प्रसंगी तिसरी महत्वाची घटना घडली. प्रभू येशू भोजनावरून उठला. त्यांनी आपली बाह्य वस्त्रे काढून ठेवली आणि रुमाल आपल्या कमरेस बांधला. मग तो गंगाळात पाणी ओतून शिष्यांचे पाय धुवू लागला. आपल्या प्रेषितांचे पाय धुतल्यावर आपली वस्त्रे चढून आपल्या भोजनाच्या जागेवर पुन्हा बसल्यावर प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या प्रेषितांना म्हटले, मी तुम्हास काय केले आहे हे तुम्हास समजले आहे काय? मी तुम्हास काय केले आहे हे तुम्हास समजले आहे काय? तुम्ही मला प्रभू आणि गुरु म्हणून संबोधिता. मी प्रभू आणि गुरु असूनही जर तुमचे पाय धुतले तर तुम्हीही एकमेकांचे पाय धुतले पाहिजेत. जसे मी तुम्हास केले तसे तुम्हीही एकमेकांसाठी करावे. म्हणून प्रभू म्हणतो, हा कित्ता, हा आदर्श मी तुम्हा समोर ठेवला आहे. बंधू भगिनींनो, पाय धुणं, तेवढ्या खालच्या पातळीवरती स्वतःला नम्र करणं, लीन करणं, याचाच अर्थ व्यक्तीची गरज ओळखून सर्व प्रकारच्या सेवेस धावून जाणं, सर्व प्रकारची सेवा करण्यासाठी नेहमी तत्पर असणं, तयार असणं, एकमेकांची सेवा करणं, एकमेकांना सेवा देणं हा ख्रिस्ती श्रद्धावंताच्या श्रद्धेचा एक अविभाज्य घटक आहे आणि ती सर्वांनी करावी अशी त्या प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आहे, आपल्याकडून अपेक्षा आहे. मी प्रभू आणि गुरु असूनही तुमचे पाय धुतले. प्रभू येशू ख्रिस्ताचं हे विधान प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो सर्वप्रथम समजून घेणं, प्रभूचं हे विधान आत्मसात करणं हे महत्वाचं आहे. जोपर्यंत प्रभू येशू ख्रिस्ताचं हे विधान आपण समजून घेत नाही, जोपर्यंत ते विधान आपणास समजत नाही, या विधानाचा उलगडा एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपणास जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत प्रभू येशूनं माझ्यासाठी काय काय केले हे आपणास कळणार नाही, आपणास समजणार नाही. प्रभू येशूनं माझ्यासाठी, अखिल मानवतेसाठी काय केले हे जोपर्यंत आपणास समजत नाही, ते विश्वासानं जोपर्यंत आपण समजून घेत नाही, तोपर्यंत प्रभू येशूनं जे माझ्यासाठी, जे आम्हासाठी केलेलं आहे ते आपण एकमेकांसाठी आणि इतरांसाठी करू शकणार नाही. प्रभूची आज्ञा आपण तंतोतंत पाळू शकणार नाहीत. To understand Christ and to understand what he has done for us is very important for us to imitate Christ. बंधू भगिनीनो, ख्रिस्त कोण आहे हे सर्वप्रथम मला समजणं, त्या प्रभू येशू ख्रिस्तानं माझ्यासाठी, आमच्यासाठी काय केलेलं आहे हे समजून घेणं अति महत्वाचं आहे. त्याशिवाय आपण प्रभूचं अनुकरण करू शकणार नाहीत. एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून पवित्र मिसा बलिदानामध्ये तन मन एकवटून आपण सहभागी होऊ शकणार नाहीत. प्रभूच्या सेवा कार्यामध्ये आपण तत्पर राहू शकणार नाहीत. बंधू भगिनीनो, प्रभू म्हणतो, तुम्ही मला प्रभू आणि गुरु म्हणून संबोधिता, कारण मी तसा आहे. बंधू भगिनीनो, जोपर्यंत आपण प्रभू येशूला आपल्या जीवनाचा स्वामी, आपल्या जीवनाचा प्रभू, आपल्या जीवनाचं सर्वस्व म्हणून मानत नाही, आपल्या जीवनामध्ये प्रभू येशूला प्रथम स्थान, प्रथम प्राधान्य, फर्स्ट प्रेफरन्स, फर्स्ट प्रायोरिटी देत नाहीत, जीवनाच्या केंद्रस्थानी, जीवनाच्या अग्रस्थानी या प्रभूला आपण ठेवत नाहीत, प्रभू माझ्या जीवनाचा ध्यास आणि श्वास, प्रभू माझे जीवन आणि मरण आणि माझं सर्वस्व होत नाही, बनत नाही, जोपर्यंत मी प्रभूला माझ्या जीवनात उंचावत नाही, उच्च स्थान माझ्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला जोपर्यंत देत नाही, तोपर्यंत त्यांनी जे आमच्यासाठी केले ते आपण एकमेकांसाठी करू शकणार नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, बऱ्याच गोष्टी आपण ग्राह्य आणि गृहीत धरलेल्या आहेत. We have taken Christ for granted. We have taken his message for granted. We have taken the faith which is given to us by Jesus, that also we have taken for granted. बंधूंनो आणि भगिनीनो, विश्व सम्राट प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गीय वैभव सोडून मानवामध्ये येणं, हा देवपुत्र मानव वस्तीमध्ये माणूस म्हणून राहणं त्या देवपुत्राला पाहिजे तेवढं सोपं नव्हतं. तो आपल्यासाठी सर्व काही झाला. तो गरीब झाला, तो दास झाला, तो सेवक झाला, तो सुतार बनला, त्यानं रंदा खेचला. सर्व प्रकारच्या हलाखीच्या परिस्थितीला तो सामोरे गेला. सर्व प्रकारचा शारीरिक, मानसिक, भावनिक दुःख, वेदना, अपमान, अवहेलना, विटंबना, निंदा, टीका, बदनामी, दोषारोप त्याने आपणासाठी निमूटपणे सहन केला. दीन दलितांचा, कष्टी, भाराक्रांत, चिंताक्रांत भाविकांचा तो आधार बनला. त्यांनी सर्वांना दिलासा दिला. तो सर्वांच्या मदतीला धावला. दुखितांचे त्यानं सांत्वन केले, त्यांचे अश्रू त्यानं पुसले, भुकेलांना त्यानं अन्न दिलं. तो सर्वांसाठी सर्व काही झाला, सर्व काही बनला. जो जो विश्वासानं त्याच्या जवळ आला तो रिकामे हाताने कधी परतला नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, मानवाच्या तारणासाठी, मानवाच्या मुक्तीसाठी आपण कशा प्रकारच्या मरणाला सामोरे जाणार आहोत? कोण आपला विश्वासघात करणार आहे? कोण आपल्याला नाकारणार आहे? कोण आपणास 30 नाण्याच्या मोबदल्यात यहुद्यांच्या स्वाधीन करणार आहे? याचा उलगडा, याचा सर्च रिपोर्ट जिवंतपणे प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या प्रेषितांना दिला होता. आपली वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे. आपल्या पित्याकडे आपणास आता परतायचं आहे. आपलं जवळजवळ 95% सुवार्तिक आणि पालकीय कार्य झालेलं आहे. फक्त कालवारीच्या टेकडीवरती चढायचं तेवढं बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर त्या क्रुसावरूनच पूर्ण झालं आहे एवढं म्हणावं लागणार आहे. मग सर्व पूर्णत्वास जाणार आहे. हा एवढा मोठा त्याग, एवढं मोठं बलिदान, एवढं महान समर्पण त्या प्रभू येशू ख्रिस्तानं आपणासाठी केलेलं आहे. हा देवपुत्र आजच्या दिवशी आपल्या सुवार्तिक आणि पालकीय कार्याचा उच्चांक म्हणून आपल्या शिष्यांचे पाय धुतो. देव मानवापुढे स्वतःला एवढे नमवितो, मानवासाठी चाकर, नोकर, दास, सेवक, चपरासी बनतो आणि आपल्या प्रेषितांचे पाय धुतल्यावर ते त्यांना विचारतो, मी तुम्हासाठी काय केले आहे हे तुम्हाला समजले आहे काय? Do you know what I have done to you? Do you understand what I have done to you? बंधू भगिनीनो, ज्याला ख्रिस्त समजला आहे, ज्याने तो समजून घेतला आहे, ज्याच्या जीवनात ख्रिस्त त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे, तो ख्रिस्ताचे आज्ञापालन करण्यास, प्रभूचं अनुकरण करण्यास, सेवाभावी जीवन जगण्यास कधीच कमी पडत नाही. बंधू भगिनीनो, आजच्या या पायधुणीच्या विधीसाठी आपण आपल्यामधूनच श्रद्धावंत निवडलेली आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये शारीरिक मानसिक दृष्ट्या जे आजारी आहेत, जे गंभीर आजारानं खाटेवरती आहेत, कुटुंबामध्ये जे मनोरुग्ण आहेत, विकलांग आहेत, वृद्धास्थ आहेत, त्यांची आपण या पायधुनीसाठी निवडलेल्या त्या उमेदवारांना अगदी तन मन एकवटून सेवा केलेली आहे, भूतकाळात केलेली आहे, या चालू वर्तमानामध्ये देखील ते करत आहेत. प्रभू सेवेचा महामंत्र त्यानं जीवनामध्ये अंगीकारलेला आहे, आत्मसात केलेला आहे. त्याबद्दल आज त्यांचं अभिनंदन करीत असताना प्रभूनं जे आपणासाठी केलेलं आहे ते आपण एकमेकांसाठी करावं हे आपणा सर्वांकडून अपेक्षित आहे. जे आपल्या रक्ताचे आहेत, जे आपल्या घरात आहेत त्यांचीच नाही, तर ज्याला ज्याला गरज भासेल तेथं तेथं मदतीचा आणि सहकार्याचा हात देण्यासाठी आपणा प्रत्येकाला परमेश्वराची हाक आहे. ज्याला ख्रिस्त समजला आहे, ख्रिस्तानं आम्हासाठी काय केलेलं आहे याची जाणीव ज्याला झालेली आहे, हे ज्याला समजले आहे, हे ज्याला कळलेलं आहे, ती व्यक्ती कोणत्याही प्रकारचे सेवाभावी कार्यामध्ये कधीच कमी पडत नाही. मग ते सेवा कार्य स्वतःच्या कुटुंबात असो, स्वतःच्या गाव परिवारामध्ये असो, स्वतःच्या समाजात असो किंवा धर्मग्रामामध्ये असो किंवा सार्वजनिक क्षेत्रात असो. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हासाठी काय केले आहे हे तुम्हाला समजले आहे काय? आमेन.